नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7411 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक 7500 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7380 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 7295 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7420 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 224 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक 464 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7175 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 725 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7210 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LAR मध्यम स्टेपल आवक 3100 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1052 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा कापूस AK H4 long staple आवक 510 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 1744 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7336 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक 960 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7105 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 1625 क्विंटलची, कमीत कमी दर 7030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. तरी होते 02 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.